वार्ड क्रमांक अठरा मधील विनायक नगर भागातील नागरिक भयभीत, बाहेरील भागातील गुन्हेगारांचा धिंगाणा, पोलिसांनी वेळीच लक्ष घालावे, भाजपा महिला मोर्चा सरचिटणीस वैशाली अमर पडळकर यांची मागणी. सांगली मिरज कुपवाड शहर महानगरपालिकेच्या वॉर्ड क्रमांक अठरा मधील विनायक नगर भागातील नागरिक काही लोकांच्या गुंडागर्दीमुळे भयभीत झाले असून पोलिसांनी त्यांना वेळीच आवर घालावा अशी मागणी भाजपा महिला मोर्चा सरचिटणीस सौ वैशाली अमर पडळकर यांनी केली आहे. लवकरात लवकर कार्यवाही करावी, नाही केल्यास भाजपा महिला मोर्चातर्फे आंदोलन छेडले जाईल असेही त्यांनी जाहीर केले आहे.
आठ मार्च रोजी महिला दिन आहे. शामरावनगर पन्नास फुटी रस्त्यावर नशा करणाऱ्या तरुणांची संख्या वाढलेली आहे. आठ नंतर महिलांनी रस्त्यावर फिरायला सुद्धा हे अडचण निर्माण होत आहे. शामरावनगर परिसरातील स्वराज्य चौक ते हनुमान नगर या रस्त्यावरील गावगुंड तरुणांचे पोलिसांनी तात्काळ बंदोबस्त करावा, अन्यथा भाजपा महिला मोर्चातर्फे आंदोलन उभे करण्यात येईल.